अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी वसमत तहसील कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी वसमत येथे दहा सप्टेंबर रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी प्रमुख मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी. वसमत तालुक्यातील ज्या सोयाबीनला फुलपात्र लागले नाहीत अशा बियाणे कंपनीवरती गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती करा. सोयाबीनला नऊ हजार भाव तर कापसाला पंधरा हजार भाव स्थिर करावा. अतिवृष्टीने झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे न करता सरसकट पीक विमा देऊन शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत द्यावी. हिंगोली जिल्हा केंद्र सरकारच्या मदर डेअरीत समावेश करावा अशा विविध मागण्यांचा आक्रोश मोर्चा शिवतीर्थ ते वसमत कार्यालयात काढण्यात आला होता. अतिवृष्टीने ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसान भरपाईसाठी आक्रोश मोर्चाचे निवेदन व तहसीलदारांना निवेदन देताना संदीप भैया माटेगावकर मित्र मंडळ वसमत तालुका तसंच तालुक्यामधील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होऊन निवेदन देताना शेतकरी बांधव व संदीप भैया माटेगावकर मित्र मंडळ कार्यकर्ते संपर्क प्रमुख अंगद गोफनवाड, सरपंच लिंबाजीराव अंभोरे, श्याम अंभोरे, गजानन चकोर, कुलदीप चकोर, अंकुश चकोर, पांडुरंग कावळे, संतोष कावळे, नागेश क्षीरसागर, अंकुश क्षीरसागर, विष्णू दशरथे, युवराज कदम, बालाजी इंगोले, दत्ता खरबडे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन आक्रोश मोर्चाचे निवेदन देण्यात आले.
मागच्या अनेक दिवसापासून आपण बघत आहात, हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुक्यात या ठिकाणी अतिवृष्टीने शेतकऱ्यांची पिकं हे पुरते गेलेले आहेत आणि सोयाबीन गेले, कापूस गेले, हळदीवर करपे आलाय आणि म्हणून शेतकरी बळीराजा हा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा बऱ्याच शेतकऱ्याचे सोयाबीन उगवले, परंतु त्याला शेंगा लागल्या नाही, म्हणजे माल लागला नाही. अशा कंपनीवरती गुन्हे दाखल करा आणि शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला तात्काळ या ठिकाणी विम्याची रक्कम असेल, अनुदान असेल, हे त्यांच्या खात्यामध्ये द्यावं. कारण बरेच दिवस आहेत शेतकऱ्याला भूलतापा नको, त्याच्या घामाचे दाम त्याला मिळावेत. यासाठी वसमत तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा हा भव्य आक्रोश मोर्चा घेऊन आम्ही तहसीलवरती आज आलो.
कालच मंत्री या ठिकाणी आले होते, विधानसभेमध्ये काही ठिकाणी पाहणी देखील केली आणि त्यांनी सांगितलं की सर्वांना या ठिकाणी दुष्काळ जाहीर करणार म्हणजे म- देणार आहोत, तर कधी देणार आहेत काय सांगाल? आपल्या माध्यमातून काय मागणी आहेत, नेमकं कसं असेल?
काय आहे, मंत्री कोण आले गेले हे वाऱ्या चालूच आहेत, पंढरीच्या वाऱ्या येत आहेत जात आहेत, यांच्या येण्या जाण्यानं फारसा काही फरक पडत नाही. बॅनर लागतात, बॅनरबाजी होते, पेपरला बातम्या येतात, पण ठोस माझ्या शेतकऱ्याच्या पदरात काय मिळालं? आज ते चिंतेमध्ये आहे.
म्हणजे मंत्री महोदय आले, कशामुळे आले, अतिवृष्टी झाली हे त्यांना माहीत आहे, परंतु केवळ शेतकऱ्यांना झुलवत ठेवणं आणि शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणं त्याच्या पदरामध्ये मात्र अजून एक रुपयाही मिळालेला नाही. मंत्री महोदयांना आणि सरकारला आमचं सांगणं आहे, तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्या, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि गरज पडली आम्ही कृषी मंत्र्याच्या घराला घेराव घालू आणि शेतकऱ्याला आम्ही त्या ठिकाणी त्यांचं अनुदान आणि विमा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
माटेगावकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी वसमत तहसील कार्यालयावर भव्य असा स्वरूपाचा मोर्चा काढण्यात आलेला आहे. खरं तर गेली व दोन वर्ष झालं वसमत तालुक्यामध्ये पीक विमा अद्याप मिळालेला नाही, कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळालेलं नाही आणि गेल्या वर्षी दोन तीन मंडळ वगळता तालुक्यामध्ये कुठल्याही मंडळांना कुठल्याही प्रकारची नुकसानीची आर्थिक मदत मिळालेली नाही आणि तीच भूमिका संभाजी ब्रिगेडची देखील आहे. म्हणून त्यांच्या मोर्चाला पाठिंबा म्हणून आम्ही आज संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत. निश्चितपणानं ज्या पद्धतीनं पीक विम्याचा अग्रिम पंचवीस टक्के या चार दिवसांमध्ये मिळणं आवश्यक होता तो अद्यापपर्यंत मिळालेला नाही. पंचनाम्यासाठी यांच्या हातापायांना आणि डोळ्यांना ज्या पद्धतीनं लकवे येतात, शेतावर येण्यासाठी येतात, त्याच पद्धतीनं पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्यासाठी देखील यांच्या बोटावर लकवा येतो काय असा प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उपस्थित करत आहोत. म्हणून येत्या काळात शेतीचं, मातीचं आणि पिकांचं जे नुकसान झालेलं आहे ते संपूर्ण भरपाई देण्यात यावी. तुटपुंज्या स्वरूपाची मदत नको, फोटो सेशन बंद झालं पाहिजे आणि कोट्यावधी रुपयांच्या नॅशनल हायवेच्या लगत व्यापाऱ्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीचे पंचनामे करून इथं मंत्री महोदय येऊन निघून जातात, ही एक शोकांतिकेची बाब आहे आणि याचा देखील आम्ही निषेध करतो. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर निश्चितपणानं सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार.
न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे,
धन्यवाद.
संदीप संदीप भैया माटे.
वसमत.